Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी पंचगंगा नदी पुलाजवळ अपघात, एकाचा जागीच मृत्यू. इचलकरंजी शहरातील शांतीबार नजीक पंचगंगा नदी यशोदा पुलाजवळ आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ट्रॅक्टर ट्रॉलीने एका अज्ञात इसमाला जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलिसांनी मृत इसमाची ओळख पटली असून सदर मृत हा फडकरी असून त्या युवकाचे नाव अजय योगेश साळवे, वय अठरा, राहणार जालना असे त्याचे नाव आहे. तर मृतदेह शवविच्छेदनासाठी इचलकरंजी येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. अपघातामध्ये ट्रॅक्टर ट्रॉली चालकाने वेगावर नियंत्रण न ठेवल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांनी ट्रॅक्टर ट्रॉली जप्त केली आहे. या घटनेमुळे पंचगंगा पुलावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणून वाहतूक सुरळीत केली. पुढील तपास गावभाग पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.